नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिवाळीमध्ये ही भाजी येते करडई. अतिशय पौष्टिक भाजी असते बघा ही. आणि कालच मी आणली, एकदम फ्रेश आहे. आम्ही सध्या नाशिकला आलो आहे, त्याच्यामुळे नाशिकला भाज्या अतिशय छान मिळतात आणि खूप फ्रेश मिळतात. त्यामुळे काल रात्रीच आणलेली भाजी आहे. आपल्याकडे तर अशा मिळत नाहीत, मुंबईला तर आम्हाला नाहीच मिळत. तर ही करडईची भाजी अतिशय आपल्याला आरोग्याला खूप चांगली आहे. ही मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. देठं मी जाड पण तसेच ठेवलेले आहेत, कारण मला आमच्याकडे आवडतात देठं पण जास्त घातलेली. तुम्हाला नसेल आवडत तर पानं काढा, पण शक्यतो भाज्यांची देठं ठेवावी, त्याच्यात पण खूप जीवनसत्व असतात. तर ही तर मी स्वच्छ ही धुवून घेतली, आता ही चिरून घेते मी. इथे चण्याची डाळ मी भिजत घातली होती, थोडी आहे म्हणजे साधारण अर्धी एक मूठ असेल. हे शेंगदाण्याचं कूट आहे, एक लसणाची कांडी आहे, 3 हिरव्या मिरच्या आहेत आणि 2 कांदे आहेत. तर आता आपण पहिले भाजी चिरून घेऊया. इथे आपण कांदा पहिले चिरून घेतोय, तर पाणी भाजीचं नितरतंय तोपर्यंत. हे अशा पालेभाज्या आपण करतो ना तेव्हा खूप सारे मसाले नाही घालायचे, त्याची जी मेन चव असते ना ती येत नाही. मग म्हणजे थोडके मोजकेच मसाले घालायचे. इथे आपला कांदा चिरून झाला आहे, तर हिरवी मिरची ती मोठी मोठी चिरून घेते. हा माझ्याकडे छोटा रगडा आहे, या रगड्यामध्ये आपण टेचून घेणार आहोत. लसूण एक त्याच्यामध्येच टाकते. मी खूप वेळेला भाजीला ना लसूण सालासकटच वापरते, म्हणजे साल काढत नाही. तुम्हाला जर नसेल आवडत तसं तर तुम्ही सालं काढून वापरली तरी चालतं. गॅसच्या ओट्याला काही व्हायला नको क्रॅक जायला, म्हणून खाली कपडा ठेवला आहे, त्यावरती आपण हे टेचून घेऊया. मिक्सरमध्ये केलं तरी चालतं, पण ओबडधोबड जरा चांगलं लागतं. तर बघा आपली बेसिक तयारी झाली आहे. कांदा चिरला आहे, हे लसूण, हिरवी मिरची हे आपण असं ओबडधोबड कुटून घेतलं आहे. हे दाण्याचं कूट पण भरभरीतच आहे, म्हणजे अख्खे दाणे आहेत काही काही, चण्याची डाळ आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता भाजी चिरून घेऊ.
हे बघा, या पद्धतीने आपण आता सगळी भाजी चिरून घेऊया. इथे बघा आपली भाजी पण चिरून झाली आहे. कढई ठेवली आहे, गॅस चालू करू. इथे आपण घालतोय तेल. हे शेंगदाणा तेल आहे. बऱ्याच भाज्यांना मोहरीचं तेल वापरते, पण इथे नाही आहे सध्या. मोहरी घालूया. मोहरी तडतडली, घालू जिरं, त्यामध्ये घालूया लसूण. लसूण थोडासा लालसर करायचा आहे म्हणून मी पहिले टाकलं. घालूया हळद, हिंग. हे लसूण लाल झालाय, घालूया कांदा. पण घालूया मीठ. मिठाने कांदा जरा लवकर मऊ पडेल. चण्याची डाळ न घालता अशी नुसती केली तर कांद्यावर ना तरी पण छान लागते. आपण घातली चण्याची डाळ. भाजी एक वाढवायची असली का त्याला आपण हे असं काहीतरी मिक्स करतो, त्यामुळे भाजी पण वाढते, कारण पालेभाजी दिसते तेवढी राहत नाही, ती शिजून अगदी थोडीशीच होते. याच्यावर ठेवूया झाकण. इथे बघा आपली डाळ छान शिजली आहे. आपण घालूया भाजी.
दिसताना ही खूप अशी कढईभर झाली आहे, पण शिजल्यावर बघा तुम्ही एकदम कमी होणार. पालेभाज्या अशाच असतात, कुठलीही घ्या. मी आज सुकी करणार आहे, ह्याची पातळ भाजी पण खूप छान होते, तर पुढच्या वेळेला ती दाखवेल. आपण याच्यावर ठेवूया झाकण. हे बघा किती थोडीशी झाली भाजी, आता ही अजून आटेल. आता आपण या स्टेजला घालूया दाण्याचं कूट. चांगलं मिक्स करून घेऊया. आता थोडं जे पाणी सुटलं आहे ना ते आपल्याला आटून घ्यायचं. आता परत झाकण ठेवूया. आणि गॅस थोडा मी बारीक करते. ही भाजी तयार झाली आहे, मस्त कोरडी झाली आहे. मी आज त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी आणि भाजी, हा एक सुटसुटीत बेत आहे. लिंबाचं लोणचं, गरमागरम भाकरी आणि भाजी अप्रतिम लागते. एकदम आपला साधा बेत आहे हा. आपण भाजी काढून घेऊया. गॅस बंद करते. हे बघा आपली भाकरी पण छान तयार झाली आहे. आपली करडईची भाजी, तांदळाची भाकरी बनवून तयार झाली आहे. हाच आमचा जेवणाचा मेनू आहे दुपारचा. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करा, कारण या दिवसामध्येच ही भाजी जास्त छान मिळते. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच Thikat Tadkaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.